गेल्या बरेच वर्षापासून बघितलं तर या ठिकाणी रोजगार नाही आहे. त्याचप्रमाणे आरोग्याची सुविधा असेल किंवा शैक्षणिक, ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या ज्या आहेत त्याची कमतरता इथे भासते. या संदर्भात आपल्या पक्षाकडून किंवा आपण कसं बघता?
नाही, बघा, या सगळ्या गोष्टीवरती आहे ना, गेल्या 10 वर्षामध्ये म्हणजे मी मोदी साहेबांकडे एक सामान्य नागरिक म्हणून पाहतो, पंतप्रधान म्हणून त्यांच्याकडे मी पाहतो. एक सामान्य नागरिक आपल्या देशाच्या पंतप्रधानाचा गेल्या 10 वर्षाचा परफॉर्मन्स पाहतो. मी एक बँकर पण आहे, त्यामुळे मी परफॉर्मन्स म्हणून पाहतो तेव्हा मला मोदीजी असे भावतात की गेल्या 50-60 वर्षामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले, प्रश्नावरती लोक विचार करत होती, उत्तरावरती कोणीच विचार करत नव्हतं, सोल्युशन सापडत नव्हते, सोल्युशन शोधली जात नव्हती. First time in my life मला असा एक माणूस दिसतोय की जो गेल्या 10 वर्षामध्ये प्रश्नावर विचार करण्यापेक्षा उत्तरावर विचार करतोय आणि प्रत्येक प्रश्नाला सोल्युशन शोधतोय. मला वाटतं किशोर, हे थोडं अमेझिंग आहे, एक डिफरंट आहे, एक इनोव्हेटिव्ह आहे की असं सोल्युशन त्या ठिकाणी काढणारे जो आपला पंतप्रधान आहे ना, त्यामुळे मला ह्याचं जरा जास्त कौतुक आहे.
पण काय ह्या तीन गोष्टीवरती, आरोग्य, शिक्षण आणि रोजगार याच्यावरती काय पक्षाचं व्हिजन काय आहे?
नाही, आता पक्षाने बघा, आमचं विजन तर खूपच चांगलं आहे. डॉक्टरांची कमतरता होती, हा प्रश्न होता, कोविडमध्ये तो प्रकर्षाने दिसला. मग मोदी साहेबांनी काय केलं तर डॉक्टरांची कमतरता असेल, एक डॉक्टर निर्माण व्हायला 30-35 वर्ष लागतात, मग काय करायला पाहिजे? बघा, त्यांनी सोल्युशन दिलं. देशातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेजेस सुरू केली. आता 150ची बॅच असलेले 4 वर्षाने 150-150 डॉक्टर्स निर्माण होतील. आज आपण ह्या 21-22ला त्यांनी सुरू केलं आहे सगळं, पण 2027पासून देशातल्या प्रत्येक जिल्ह्यातनं 150-150 डॉक्टरची फौज तयार होईल. म्हणजे काय होईल, सोल्युशन मिळालं. आपण ज्या तक्रारी करत होतो प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर नाही, सोल्युशन दिलं. म्हणजे आरोग्य सुविधा सुधारण्यासाठी डॉक्टरशिवाय पर्यायच नाही आहे. त्यामुळे डॉक्टर निर्मितीचं काम सुरू केलं, क्रमांक 1. क्रमांक 2, रोजगार नाही. तरुणांना रोजगार पाहिजे. गरिबी दूर करण्याचं, पळवून लावण्याचं एकमेव हत्यार म्हणजे रोजगार आहे. जो रोजगार देतो तो परमेश्वर. मग मोदींनी काय केलं की 2 कोटी रोजगार आणणार म्हणून सांगितलं. मग नुसते रोजगार आणणार म्हणून सांगितले नाही, त्याच्यासाठी स्टार्टअप असेल, मेक इन इंडिया असेल, अशा अनेक गोष्टी सुरू केल्या.
आणि त्यांना ताकद देण्याचं काम केलं. दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी चांगलं झालं, पण कोकणामध्ये आम्ही ज्यांच्या संगतीने इथे बसलो होतो, जे उबाठाचे खासदार आहेत, is totally negative man. हे उबाठा यांचा DNA तपासलं तर लक्षात येईल निगेटिव्ह आहे. म्हणजे कुठलाही प्रकल्प आणा, पहिली संघर्ष समिती. त्यामुळे कोकणामध्ये आपण रोजगारात कमी पडलो. सी वर्ल्ड आला असता, रिफायनरी आली असती, तर मला वाटते आपणच नाही, आपण रोजगार करणारे नाही, रोजगार देणारे ठरले असतो. सी वर्ल्डमध्ये शेकडो मुलं कामाला लागले असती, पर्यटक आले असते, पर्यटनावरती आधारित आपल्या सिंधुदुर्गाचा विकास झाला असता, रत्नागिरीत रिफायनरी आली असती, 2 लाख पोरांना रोजगार मिळाला असता, 300 कोटीचं महिन्याचं वेज बिल होतं, 100 MSMEs उभ्या राहिल्या असत्या, आपले बंदरांचा विकास झाला असता, 2-3 बंदरं, विजयदुर्ग, रत्नागिरी, जयगड या सगळ्या बंदरांचा विकास झाला असता. म्हणजे ज्या ताकदीवरती कोकण खरं म्हणजे श्रीमंत एकेकाळी होतं, ते बंदरामुळे श्रीमंत होतं. आंब्या काजूवर श्रीमंती नव्हती बाबांनो, ते पोर्तुगीजांनी आणली. बंदरांच्यामुळे आपण हे झालो होतो, त्या बंदरांचा विकास झाला असता. मुंबई का डेव्हलप झाली हो? मुंबई बंदर होतं. न्हावाशेवा का डेव्हलप झालं? न्हावाशेवा पोर्ट झालं. मलेशिया का डेव्हलप झालं? मलेशिया पोर्ट आहे. सिंगापूर का डेव्हलप झालं? पोर्ट आहे. ह्या पोर्ट सिटी आहेत. तसं कोकण हे पण पोर्ट सिटी निर्माण झाल्या असत्या. परंतु आपलं बॅड लक आहे की आपल्या इथल्या लोकांनी आणि प्रामुख्याने 25-30 वर्ष ज्या उबाठाला ज्यांना हे ताकद दिली ती माणसंच निगेटिव्ह आहेत. ते सांगतात प्रकल्प हवा असला तर येईल, सी वर्ल्ड हवा असला तर येईल, लोकांना हवा असला तर होईल, रिफायनरी लोकांना हवी असली तर होईल, विमानतळ लोकांना हवा असलं तर होईल. मग लोकांना हवा असलं तर होईल, मग 15 लाख लोकांनी एका माणसाला निवडून कशाला द्यायचं? त्याला एवढ्यासाठीच निवडून दिलं जातं की त्याला हे सगळ्याचा अभ्यास करण्याची बुद्धी आहे, हा सगळ्यांचा लीडर आहे. On behalf of 15 lakhs people हा आमचा ग्रुपचा लीडर आहे. तो पहिला अभ्यास करेल आणि तो ठरवेल प्रकल्प चांगला आहे की वाईट आहे. त्याने सांगितलं चांगला चांगला, त्याने सांगितलं वाईट तर वाईट. आता तोच सांगतो की लोकांना हवा असला तर होईल, लोकांना नको असला, म्हणजे ह्यांचा मुळात अभ्यासच नाही आहे लोकप्रतिनिधींचा. विनायक राऊतांचा प्रॉब्लेम तो आहे की ते ह्या कोकणाच्या विकासाचे मारेकरी आहेत. ते बेरोजगारी वाढवणारा हा खासदार गेले 10 वर्ष. आमचं काही बाकी राग नाही, माझं म्हणणं रोजगाराचा दुश्मन आहे ते. म्हणून ते रोजगार निर्माण करण्याच्या मोदी साहेबांच्या या सगळ्या प्रयत्नामध्ये जे समावेश झाले असते तर कोकणातला रोजगाराचा बॅकलॉग दूर झाला असता.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.